नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सध्या लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. यातच लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात ठाकरेंची जाहीर सभा पार पडली. या सभेतून उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. यावेळेस अमित शहा हे शेपूट घालणारे गृहमंत्री आहेत. हिंमत असेल तर अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मणिपूरला जाऊन दाखवावे, असं आवाहनही त्यांनी इथे केले. अमित शहा यांनी महाराष्ट्रात येऊन आमच्यावर टीका केल्या. अमित शहा शेपूट घालून महाराष्ट्रात येतो, परंतु तिकडे मणिपूर पेटलं असता त्यांनी ठिकठिकाणी जायची हिंमत नाही, असा हा शेपूट घाले आहे. गृहमंत्री महाराष्ट्रात आला आणि आमच्यावर फणा टाकून गेला. माझ्यावर काय बोलले त्याचा मी नंतरच्या सभेत समाचार घेईन, परंतु त्यांची या राज्यामध्ये यायची हिंमत नाही, असा हल्लाबोलही ठाकरेंनी चढवला. पुढे बोलताना ठाकरे म्हणाले की महाराष्ट्रात मोदीचे गाणे चालू शकत नाही हे लक्षात आल्यावर त्यांनी शिवसेनाला फोडले. बाळासाहेबचे फोटो लावत आहेत. मी मिंध्यांना भाजपालाही आव्हान देतो, स्वतःच्या वडिलांचे फोटो लावून जिंका ना. स्वतःच्या वडिलांवर आत्मविश्वास नाही का? माझे वडील का चोरताय, असा सवालही त्यांनी ते केला. संपूर्ण महाराष्ट्रात आता चळवळ चालू आहे. तो आता वाट बघत आहे निवडणूक व्हायची. आता भाजपाला संपून गाडून मूठमाती देऊन शिवसेना पुढे जायची. पण शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रात आणि ट्रिपल इंजिनियरच्या सरकारची भ्रष्टाचारी चाफा लावले जात आहे, असे म्हणत मोदींनी मेरा परिवार म्हणतोय, पण त्या परिवाराची जबाबदारी कोण घेणार, असा सवालही त्यांनी इथे केला. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.